नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. जसे की तुम्ही हेडिंग वाचू शकता, <clears throat> court order आहे मित्रांनो. कृषी, पशुसवर्धन, दुग्ध व्यवसाय दुग्ध व्यव व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, मादम कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई चार ट्रिपल झिरो तीन दोन. दूरध्वनी क्रमांक, ईमेल I D दिलेला आहे. चार मार्च दोन हजार चोवीसचा हा कोर्ट रिझल्ट आहे आणि कोर्टाचं परिपत्रक आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आयुक्त कृषी कोणाच्या प्रती आहे? आयुक्त कृषी, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. ठीक आहे. विषय काय होता? मान्य उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल रीट याचिका क्रमांक त्र्याहत्तर एकोणसत्तर ऑब्लिक वीस तेवीस, श्री चेतन गुलाबराव पवार व इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन यांचा विषय होता. दोन क्रमांक, रीट याचिका क्रमांक अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोनशे तीन, श्रीमती वर्षा प्रकाश मंडाले विरुद्ध महाराष्ट्र शासन. ठीक आहे. तर हे दोन विषय होते. संदर्भ जे होते, शासन निर्णय क्रमांक आणि एक आणि शासन निर्णय क्रमांक दोन तुमच्यासमोर दिलेला आहे. ठीक आहे. याच्यामध्ये काय म्हटलं आहे की मान्य उच्च न्यायालय मुंबई आणि उप उपरोक्त विषयाधीन रीट याचिकेमध्ये दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या सुनवाईमध्ये दिलेल्या आदेशा खालीलप्रमाणे नमूद केलेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक बोल्ड अक्षरामध्ये तुम्हाला मजकूर दिसत असेल की the learned A G P on instruction state the state that the appointment process would take some time and therefore it is not possible as per the time schedule that appointments would be made before the next date. ठीक आहे. तर याच्यामध्ये जे लर्न्ड ए जी पी आहे त्यांनी काय तर on instruction state the appointment process would take some time, म्हणजे काही वेळ मागितलेला आहे, परंतु जे प्रोसेस आहे म्हणजे टाईम शेड्यूल जे आहे त्याच्यानुसार आता आणखी वेळ देता येत नाही आणि जे अपॉइंटमेंट आहे तुम्हाला दिलेल्या तारखेच्या अंदर जे आहे ते अपॉइंटमेंट करून घ्यायचे असं त्यांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्ही बघू शकता पॉईंट नंबर दोन, तदनंतर प्रस्तुती प्रकरणी दिनांक सव्वीस दहा दोन हजार तेवीस, दिनांक आठ अकरा दोन हजार तेवीस, दिनांक सात बारा दो दोन हजार तेवीस आणि दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीस, दिनांक तीन एक दोन हजार चोवीस आणि दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनवाईच्या वेळी, म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा सुनवाया झालेल्या होत्या. या सुनवाईच्या वेळी माननीय उच्च न्यायालयाने उपरोक्त अंतरिम आदेश कायम ठेवलेला आहे. ठीक आहे. म्हणजे वरचा जो आदेश आहे तो कायम ठेवलेला आहे. तथापि दरम्यानच्या कालावधीमध्ये संदर्भ क्रमांक एक येथे नमूद आदेशान्वये महाराष्ट्र कृषी सेवा गट ब कनिष्ठ संवर्गातील सरळ सेवा उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबतचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत.
बघा, ह्या मुद्दा फार महत्त्वाचा आहे मित्रांनो. इथे नमूद महाराष्ट्र कृषी सेवा गट ब कनिष्ठ संवर्गातील सरळ सेवेच्या उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबतचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. मात्र माननीय उच्च न्यायालय मुंबई उपरोक्त आदेश विचारात घेता, म्हणजे मुंबईचा जो आदेश आहे तो विचारात घेता सदर दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले नियुक्ती आदेश संदर्भ क्रमांक दोन येथे नमूद शासन निर्णयाद्वारे रद्द करण्यात आले आहेत. म्हणजे जे आदेश त्यांनी पारित केलेले होते ते एक तीन दोन हजार चोवीस निर्गमित करण्यात आलेला नियुक्ती आदेश संदर्भ संदर्भ क्रमांक दोन येथे नमूद शासन निर्णयाद्वारे रद्द करण्यात आलेले आहे. ठीक आहे, म्हणजे जे आदेश त्यांनी पारित केले होते ते रद्द करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, त्यानुसार पॉईंट नंबर तीन बघा, त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजीचे आदेश रद्द करण्यात आले असल्यामुळे संबंधित एकशे एकवीस उमेदवारांना पुढील आदेश होईपर्यंत रुजू करून घे करून न घेण्याबाबत संबंधित क्षेत्रीय कार्यालयांना आपल्या स्तरावरून कळवण्यात आले आहे, याची दक्षता घ्यावी ही विनंती. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे ऑर्डर आहे मित्रांनो, म्हणजे कोर्टाने दिलेला ऑर्डर आहे. कोणाला दिला आहे तर जो संबंधित क्षेत्र आहे त्यांना, जे नियुक्त्या करणार आहे त्यांना दिलेला आहे. एक तीन दोन हजार चोवीसचे सगळे आदेश जे आहेत ते त्यांनी खारिज केलेले आहेत, म्हणजे रद्द केलेले आहेत. आणि एकशे एकवीस उमेदवारांना जी भरती आहे ती संबंधित क्षेत्रातील पुढच्या आदेशापर्यंत तरी देऊ नये असे त्यांचे म्हणणे आहे. ठीक आहे, याच्यामध्ये आपण बघत असाल आणि साखरकर साहेब अवर सचिव महाराष्ट्र शासन. ठीक आहे, तर असा हा ऑर्डर होता मित्रांनो. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की जो नियुक्तीचा ऑर्डर आहे ते कॅन्सल झालेला आहे. कोणत्या विभागाचा हा ऑर्डर आहे तर कृषी पशुसवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, माधम कामा रोड. ठीक आहे, तर यांचा ऑर्डर आहे दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसचा, म्हणजे आता दो एक दोन दिवसा दोन दिवसा अगोदरचा ऑर्डर आहे. ठीक आहे, बाकी काही अपडेट माहिती जर मिळाली तुमच्या संदर्भात तर मी चॅनलच्या माध्यमातून पोचवत राहील. बाकी काही असेल तर ते सुद्धा तुम्हाला पोहोचवलं जाईल. टेलिग्रामला जॉईन असेल तर टेलिग्रामला जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.